साक्रीमध्ये निर्णायक स्थितीत शिवसेनेच्या मंजुळा गावितांचा दणदणीत विजय. संपूर्ण धुळे जिल्ह्याचे लक्ष वेधून घेणाऱ्या साक्री विधानसभा मतदारसंघात सर्वाधिक अठरा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. त्यामध्ये महायुतीकडून मंजुळा गावित तर महाविकास आघाडीकडून प्रवीण चौरे हे निवडणूक लढवित होते. अत्यंत चुरशीच्या झालेल्या या निवडणुकीमध्ये मतमोजणीच्या वेळी सुरुवातीपासून अनेक फेऱ्यांमध्ये आघाडी घेणारे काँग्रेसचे प्रवीण चौरे शेवटच्या फेऱ्यांमध्ये पिछाडीवर गेल्याने मंजुळा गावित यांचा पाच हजार पाचशे चौऱ्याऐंशी मतांनी विजय झाला. त्यामुळे महाविकास आघाडीच्या उमेदवारासह अपक्ष उमेदवारांनाही पराभवाचा सामना करावा लागला आहे. या निकालामुळे मंजुळा गावितांची दुसऱ्यांदा आमदारपदी वर्णी लागली आहे. मंजुळा गावित यांना एक लाख चार हजार सहाशे एकोणपन्नास मते तर प्रवीण चौरे यांना नव्याण्णव हजार पासष्ट मते मिळाली आहेत. अपक्ष उमेदवार मोहन सूर्यवंशी यांना केवळ चौदा हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी मते मिळाली आहेत. निकाल घोषित होताच मंजुळा गावितांच्या समर्थकांनी जोरदार घोषणाबाजी करीत विजयोत्सव साजरा केला, तर तालुक्यामध्ये सर्वत्र गुलालाची उधळण व फटाक्यांची आतिषबाजी करीत जल्लोष साजरा केला जात आहे. Bureau report, Express News Marathi, Sakri.
मंजुळाताई तुम आगे बढ़ो.
Yeah.